सगळ्यांना शुभ सकाळ. आज नागपंचमी आहे, सो नागपंचमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि फोंड्यात आलोय, वाजलेत सकाळचे सव्वा सहा, म्हणून तुम्हाला फोंडा इतकं रिकामा दिसतंय. मी चाललो आहे हुमरट तिथ्याला, म्हणजे मुंबई गोवा एक्सप्रेस, मुंबई गोवा हायवेला, एक्सप्रेस नाही, मुंबई गोवा हायवेला चाललोय, जिथे लक्झरी येणार आहे. आणि त्या लक्झरीत आपल्या पिठाची आणि मसाल्यांची जी पाकिटं आपण देतो ती पाकिटं मुंबईवरून मागवतो. सो ते सगळं तेजस रासम हँडल करतो. सो तेजसने चारशे पाकिटं पाठवली आहेत आणि बॉबीने ती लक्झरीत टाकली आहेत. आता ती कलेक्ट करायसाठी लवकर उठलोय आणि पाकिटं घेऊन आल्यानंतर आजची नागपंचमी साजरी करणार. आणि नऊशे चौऱ्याहत्तर पासून एक हजार एक पर्यंत जे ऑर्डर नंबर आहेत त्यांची पार्सलं उद्या पॅक केली जातील आणि उद्याच संध्याकाळी निघतील. उद्या म्हणजे तीस तारीख. चला आता पाकिटं आणूया. आमचे भोगले काका अजून पण येले नाहीत, दात घासून इले खास. सकाळीच त्यांच्याकडे खोबऱ्याची चटणी असते गरम गरम वड्यासोबत. सो माझा आजचा आजची मॉर्निंग फिक्स आहे की आज त्यांची खोबऱ्याची चटणी आणि वडा खायचाच. मी रिटर्न येईपर्यंत ते उघडं भेटेलच आपल्याला, तेही दाखवेन. गणपती बाप्पा मोरया. हे आहे हुमरटचं ब्रिज, इथून स्टार्ट होतो. इथे खाली हुमरटला जायला रस्ता, लेफ्ट मारला की फोंड्याला जायला रस्ता. आणि हा मुंबई गोवा हायवे. ही दिशा मुंबईची, ही दिशा गोव्याची. हय पण जीव अडकता हय ठीक आहे, एवढा काय गोवा आवडत नाही आपण का. आता बसवाला बोललो माका आणि पंधरा वीस मिनिटं जातली, आज त्यांची बस म्हणे उशिरा झाली, उशीर झालो बसला येऊन. म्हटलं हरकत नाही यावा, तो पण बोगले काका पण आमची येतले. येऊन माका अर्धो ते पाऊण तास झालो, पण अजून बसवालो काही येईना. कोण नाही येत म्हणून पाऊस इलो, काय करायचं. नशीब कार तरी या, बाईक असती तर रेनकोट छत्री या जवळ होता. ही होती बस जी इली आठाक दहा मिनिटं कमी असताना. Thank you एवढं वेळ थांबून ठेवल्याबद्दल माका. चला या काम तर झाला. तर आता मी पोहोचलोय फोंड्यात आणि ह्या आपल्या भोगले काकांचा वडापाव. द्या बाबा द्या, गरम आहे.
होय गरम.
नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आज नागपंचमी आहे, जशा मगाशी शुभेच्छा दिल्या तशा आता पुन्हा एकदा देतोय. सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तसं बघायला गेलं तर साप हा शेतकऱ्याचा मित्रच आहे, कारण तो उंदीर खातो आणि शेताची राखण करतो. सो आमच्या मांडावर नागपंचमी दरवर्षी साजरी केली जाते.
चित्रशाळेतून, म्हणजे जिथे गणपती बाप्पा बनवतात त्यांच्याकडून नागाची मूर्ती घेऊन येतो. त्यानंतर तिला पूजतो, छान गोडाचं खीर करतो म्हणजे भाताची, आणि मग अशा प्रकारे नागपंचमी आपली संपन्न होते. संध्याकाळी मूर्ती विसर्जन विसर्जन करतो. <clears throat> झोप नीट झाली नाही, सकाळी लवकर उठून गेलो, काय उपयोग नाही झाला. अजून ता तास दीड तास झोपलो तरी चाललं असतं. मला वाटलं बस निघून जायची म्हणून, आणि पाकिटं घेऊन आलो आहे. ही एक किलोची पाकिट आहेत, एक किलोची पाकिटं संपलेली, त्यामुळे सगळ्यांना अर्धा अर्धा किलोची पाकिटं द्यायला लागायची. म्हणजे एक किलोची ऑर्डर असेल तरी दोन पाकिटं आणि दोन स्टिकर जात होते. सो आता पाकिटांना स्टिकरिंग करून घ्यायचं आहे, ऑर्डर आहे, पण ती फिलअप करण्यासाठी आपल्याकडे जे साहित्य हवं आहे ते साहित्य आपल्याला आज भेटेल. त्यानंतर मग आपण पॅकिंग करू आणि उद्या कुरिअर होईल. जरा फ्रेश होतो आणि मग मांडावर जाऊया.
जगली नाही ती. आणखी हे शास्त्र हा विचार भाऊ का.
काय मिरियल चोरून आणायची तरच जगता.
हा असा खंय ना नाही.
तर ह्या ज्या बाप्पांच्या मूर्त्या बघताय ह्या सगळ्या शाडूच्या मातीपासून तयार केलेल्या आहेत. पीओपीचं काम शक्यतो नाहीच करत. पीओपी शापच बंद केलास काय? करतच नाही हा ना. तर हे सगळे शाडूच्या मातीपासून तयार केलेले बाप्पा आहेत, म्हणून थोडासा वेळ लागतो. फिनिशिंग बघा खूप छान आहे. तर उदय काका आमचो खीर करता. काय काय घातलंय? भात भात आणि
खीर खीर आणि चहा.
खीर आणि चहा.
चहा आता वेलची वेलची आणि दूध.
दूध आणि वेलची घेऊन.
चला नागोबा पूजून घेऊया.
नाही, आधी देव पूजूया आपण सगळे.
आधी देव पूजू मग नागोबा पूजायचो.
देव पूजायचे.
बरं ओके. तर आता हे देव पूजून झालेले आहेत. आता नागोबाचं पूजन आणि मग प्रसाद.
बा पावना देवी माते आई मांडावेल्या ब्राह्मणा, आज भाद्रपद वद्य नागपंचमी निमित्त आज आमच्या नागोबांचं आगमन आणि आज ते आगमन करून आज आम्ही त्यांका स्थानपन्न करून आज त्यांची हय पूजेक लावलेले आहोत. आम्ही त्यांची आज मनोभावे
माका बघ मारतात बाई.
अरे काय असा असा या लोक पीठ वया त्यांका. ही बघ, ही ही सगळ्यांका मारणार.
बघ म्हातारी
ये ये हिका द्यावा पहिला.
बघ,
ये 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 ये.
किती डॉलरला आई?
हा?
किती डॉलर?
<laughs> मेहनत किती आहे अरे, घाण बिन काढावी लागते. ते आता नेऊन नदीत का प्लॅस्टिक धुवायला पाहिजे.
आता सगळी गायब होतील बघ जानू.
हा,
अरे
ही किती होती आधी? आधी जास्त होती नाही?
का होती एक नेलं ना
आता सगळी गायब.
हा हा
ते बघ, आता ही सगळी पळतील. आता ती पळतील बघ. महाराणी आली आमची. असला असला होता. ये ये.
हा. ओके मंडळी, नागपंचमी तर आवरली आहे. आता जरा घरी आलेलो आपल्या मोहळातल्या. श्वेताचा फोन आलेला, राजवीर आठवण काढतोय. मी म्हटलं थोडा वेळ थांब आता जरा, इथं आलोय तर जरा फिरतो, तुम्हाला पण आजूबाजूची शेती दाखवतो. आणि आमच्या पप्पांची मोठी कोंबडीची एक बॅच आहे, छोट्या पिल्लांची एक बॅच आहे. खूप मन लावून कोंबड्या सांभाळतात, पण एक मुंगूस येतो जो कोंबड्या पकडायला, कोंबड्या खायला येतो, त्याच्यापासून पप्पांना खूप सांभाळून ठेवायला लागतं. हे समोर शेत बघताय, हे पंढरी काकाचं आहे, इकडे मिलिंदने लावलंय. आणि तो आपला शिंगोबाचा डोंगर, तिकडे वाघबीळ, ज्या सगळ्या आठवणी राहिल्यात फक्त. काय माहिती आता परत कधी जाणं होईल. आणि आपले कोपरे यावर्षी पड आहेत, यावर्षी आपण शेती नाही केली आहे. पत्याची पण, पत्याने पण कमी कोपरे गेल्यात. पत्याच्या पप्पांनी एक फाळी केली आहे. बाकी हा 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 एक नंबर नजारा. बऱ्याच दिवसांनी आपला हरकुळ बघून कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे पप्पांना एक वेगळ्या प्रकारचा साप दिसलाय जो चपटा आहे.
आणि तोंड काळा आहे.
खयच्या बिळात नाही लो पण बाहेर.
अकडे अकडे सुनीला या
हा नाही कधी बघितलं.
असा वाटतं मेला
हा हा नाही कधी बघितलेला.
नाही.
काय रे हा पडून रावला बघ असा.
हा गप.
तर साधंच जेवण होतं, हिरव्या वाटाण्याची भाजी, आईच्या हातचा बेसनचा पोळा, भात आणि डाळ. जेवलो जरासं, जास्त काय इच्छा नव्हती आज जेवायची. परत संध्याकाळी व्यायाम करायचं तर पोट जड होईल, सो दुपारचं जरा कमीच जेवतोय. आता कोंड्यातल्या घरी चाललोय, जर थोडा राजवीर बरोबर खेळणार. मग एक किलोची जी आपण सकाळी पाकिटं आणलीत त्यांना स्टिकर लावायचे, तो वडेपीठ, घावणे पीठ, कुळीत पीठ आणि आपल्याकडे थोडासा मसाला होता त्याचे. आणि त्यानंतर मग माल भरायला बसूया. एवढी ती उरली आमच्या पप्पांची. तर मित्रांनो घरी आलोय आणि जेवढी केवढी ऑर्डर असते ना त्यात एक किलोची पाकिटं किती, अर्धा किलोची पाकिटं किती, हे सगळं मी सॉर्ट करून घेतो सगळ्यात आधी आणि त्याप्रमाणे माल भरून ठेवतो. म्हणजे कुरिअरवाले आल्यानंतर त्यांना त्यांच्या पुढे ठेवलं की सफिशियंट माल मिळतो. त्यात तसेच भाजलेल्या काजूची ऑर्डर किती आहे, सालवाले, उकडा तांदूळ, चिली गार्लिक, ग्रीन चिली, बिना सालेचे कोकम, मसाला काजू मसाला जो की चाळीस किलो होता त्यातला जेमतेम पंधरा एक किलो ऑलमोस्ट झाला आहे. अजून ऑर्डर आहेत जे आम्ही बघितल्या नाहीत. सो कोणाला मसाला हवा असेल तर नक्की सांगा. बाकी वडेपीठ, घावणेपीठ, कुळीत पीठ, पोहे, हळद, भाजलेले काजू, सालवाले, जम्बो काजू, उकडा तांदूळ, बिना साल्याचे मीडियम काजू, कोकम आणि मसाला काजू हे तुम्हाला बारामाही मिळेल. तर मंडळी आता घावणे पीठ भरून झालं आहे. आता श्वेताला मी पाकिटांना स्टिकर लावून दिलेत आणि जसं मी सांगितलं की आम्ही तेवढाच माल भरून ठेवतो, विनाकारण भरून नाही ठेवत पाकिटांमध्ये सुद्धा. सो आता हे कुळीत पीठ आहे, घरचंच आहे गावठी, जे घरघंटीला लावून आणलेलं. तर आता ते या पाकिटांमध्ये भरायचं आहे. आणि श्वेताने मोदक पीठ फायनली केलं आहे.
येस,
कुठल्या तांदळाचं केलं आहे श्वेता?
बासमती.
ओके, मग आता ते कधीपासून आपण विक्रीसाठी काढणार आहोत?
पीठ आता रेडी आहे. तर आधी आम्ही स्वतः मोदक तयार करून बघणार, ते तुम्हाला दाखवणार कसे होतात ते, आणि मग आपण ते विक्रीसाठी काढणार.
ओके, म्हणजे ह्या अंगारकीच्या आठवडाभर अगोदर तरी आपण विक्रीसाठी काढूच.
हो, येस.
तर आता अर्धा किलोची पण पाकिटं लागतात, म्हणजे एक किलोची ऑर्डर असते पण अर्धा किलोची दोन पाकिटं मागतात, म्हणजे कोणच्या बहिणी बहिणी. आणि आम्ही पाकिटांचं वजन सगळ्यात आधी मायनस करतोय. बघा तेरा ग्राम पाकिटाचं वजन आहे. एका काय आलं, हां आता हे झिरो आहे. आता हे काढल्यानंतर मायनस तेरा चौदा होतं, म्हणजे पाकिटाचं वजन आपण पिठात ॲड नाही करत. सावकाश बायो. तर बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा सुरेखा मसाल्याचे स्टिकर लावलेत, खूप छान वाटतंय. पण काय करू, लिमिटेडच बनलंय <laughs> आणि आता परत बनेल अशी काय आशाच नाही. सो श्वेताने कुळीत पीठ भरून झालंय, आता हे वडेपीठ भरते. वडेपीठ झालं की मग तो आपला मसाला. चला मग मसाला झाला की काजू घेऊन येतो, काजू भरतो आणि त्यानंतर जराशी कोकम आहेत, कोकमं नव्हती जास्त आणि आहेत ती पण महाग आहेत. सो ती मी नाहीच म्हणजे नाक आहे बरोबर आहे. आणि गावठी हळद बघा मी कशी पॅक केलेलं आहे. आणि परत ही पॅकिंग मी अशा पाकिटांमध्ये टाकलेलं आहे. दोन असली काय मग फोडून टाकतोय. प्लॅस्टिकवर जाऊ नका, हळदीचा रंग एक नंबर आहे, आंबे हळदीसारखा सेम. तर बाकी सगळं तर भरून झालं. आता हा आपला घरचा मालवणी मसाला भरतोय. ही एवढी पाकिटं मसाल्याची भरून झालीत, अजून हा एवढा मसाला भरायचा आहे. त्यानंतर मग ह्या पिशव्यांना हा सील असतो, पण त्याला परत एक वरचा टॅप मारायचा असतो टॅपिंग मशीनने, म्हणजे डबल सेफ्टी होते. तेवढा करून घेऊया आणि मग काय काय माल आपण पॅक केलाय हे फायनल दाखवूया. ओके, तर श्वेता आजच्या मालात काय काय आहे आपल्याकडे?
साई,
आजच्या मालात आपल्याकडे काय काय आहे?
आपल्याकडे मसाला आहे, कुळीत पीठ आहे, वडेपीठ आहे, उकडे तांदूळ आहेत, गावठी पोहे आहेत आणि काजू आहेत. त्यात पण चुलीवर भाजलेले काजू, रेग्युलर काजू, सालवाले मीडियम काजू आणि हे मसाला काजू. पिरी पिरी आणि मसाला हे दोन वेगळे आहेत. ट्राय करून बघा. पण आम्हाला सगळ्यात जास्त हल्ली हे आवडायला लागले. <laughs>
आम्हाला भाजलेले काजू आवडतात तसे ना, ह्या रिपीट ऑर्डर आहेत, ज्यांनी ऑलरेडी असे आमच्याकडून अडीचशे अडीचशे ग्रॅमची पाकिटं मागवलेली, त्यांनीच हे अर्धा किलोची पाकिटं मागवलेत.
घेतले. आणि हळद पण आहे आजच्या ऑर्डरमध्ये.
आणि आपली गावठी हळद दाखवतो, पाकिट दाखव. गावठी हळदीचा आमचा रंग बघा. सोबतच हा मसाला आहे जो आज आणि एका दिवसात संपत, आम्ही आमच्यासाठी ठेवला बाबा.
ठेवलं बाबा साईडला करून पहिलं.
हा पाच किलो आम्ही आमच्यासाठी साईडला करून ठेवलाय. बाकी कुळीत पीठ, वडेपीठ, ते तिकडे श्वेताच्या त्या साईडला घावणे पीठ. हे काजू आहेत जे मीडियम साईज आहेत, हे सालवाले जम्बो साईज आहे. आणि भाजले, थांबच जरा, भाजलेले काजू हे तुम्हाला जम्बो साईजमध्ये मिळतील. आणि मसाला जे काजू आहेत किंवा फ्लेवर्ड काजू आहेत ते तुम्हाला मिक्स साईजमध्ये मिळतात. पण हे सुद्धा खूप अप्रतिम चव आहे यांची. मसाला काजूसुद्धा खूप भारी लागतात. अजून कुठले आहेत? ग्रीन चिली आहे, सॉल्टेड आहेत, पेरी पेरी आहे आणि चिली गार्लिक आहे.
Peri peri
ओके, सो कोणाला काही हवं असेल तर आपला नंबर काय ऑर्डरसाठी?
double seven three eight double zero double two six zero.
Double seven three eight double zero double two six zero आमचा व्हॉट्सअप नंबर आहे.
Yes.
तुम्ही त्यावर ऑर्डर प्लेस करून अशा छान छान कोकणातल्या वस्तू मागवू शकता. चला, हां, कोकम आहेत पण महाग आहेत, त्यामुळे मी नाही विकत.
कोकमं पण आहेत, पण कोकमं संपली आहेत, महाग आहे.
तर मंडळी पॅकिंग आणि टॅपिंग आवरलेली आहे. आता माझा उपवास आहे त्यामुळे मी साबुदाण्याची खिचडी खातले. थोडा वेळ बसणार तोपर्यंत कुरिअरवाली ताई आली तर ठीक आहे, मग पॅकिंग करताना पण दाखवूया. कदाचित दादा मुंबईला गेला आहे, म्हणजे त्यांचे मिस्टर मुंबईला गेले, त्यामुळे त्या कदाचित आज येतील नाही येतील, don't know. हां, काजू पण आलेत. आता फक्त ताईची वाट बघतोय, तोपर्यंत खिचडी खातो. राजवीर झोपलाय आणि मग श्वेता वालाचं बिरडं करणार आहे खास. मग वालाच्या बिरड्याची आपण रेसिपी बघूया. चला, बायलेच्या आजची साबुदाण्याची खिचडी खाऊ घेवा मंडळी. हा, खूप भूक लागली आहे. थोडीशी लस्सी पण ठेवली आहे, ती पण पितो. आपल्या भाजीला किती वेळ लागेल
काय तयारीला
म्हणजे फोडणी द्यायला? भाजी बनाय
बनवायला की करते? आता मी चपात्या करते,
हल्ली ही सदम्यातच असते, हिला काहीच सुचत नाही.
चपात्या करते, त्याच्यानंतर मग भाजी करते.
मग तेच विचारलं, भाजी करायला किती वेळ लागेल?
पंधरा वीस मिनिट.
हां, that's better. चिमटाकडे स्वतःला एक.
बघ किती वेळ लागेल रिपेअर व्हायला अंदाजे? तरी एवढं सगळं जे खोलून ठेवलंयस ते रिपेअर होऊ किती वेळ लागत? तुका काय वाटतं? काय केलं असत? वेळ लागत? वेळ लागेल तर स्माईल कर, वेळ लागेल तर स्माईल कर. ओके चाल, समजलं मला, वेळ लागेल. तर आजच्या ब्लॉगमध्ये वालाचं बिरडं ही पण एक स्पेशल गोष्ट आहे, कारण जी मला खूप आवडते. आणि हे वालाचं बिरडं आमच्या श्वेताकडे कुठून आलंय?
वैतागवाडी, माझ्या माहेराहून.
हे काले माझी आई सुद्धा छान बनवते, समजलीस का?
काय
वालाचे बिरडं.
पण ते मी माझ्याकडून आले ते सांगितलं ना मी, तुमच्या आईकडून.
ओके, वाल तुझ्याकडून आले,
हा, वाल पण आणि वालाचं बिरडं सुद्धा. तुमच्या आईकडून काय आलं माहिती, दह्याची कढी आली आहे, मच्छीचं सगळी जी काय तोडकी मोडकी येते ती त्यांच्याकडूनच येते.
पूर्ण नॉनव्हेज.
हां, सगळं चिकन मटन जे काय ते त्यांच्याकडूनच शिकले.
हां, अजून माझ्या आईच्या हातचं काय आवडतं तुला
बेसनचा पोळा खूप जास्त, सगळ्यात जास्त बेसनचा पोळा आवडतो.
आणि पप्पांच्या हातचं काय आवडतं?
बटाटा भजी. <laughs>
ओके, तर श्वेता आणि आई दोघेही वालाचं बिरडं खूप छान बनवतात. आणि
आणि बिरडा खाणारे आम्ही तिघेच आहे, हे मी आणि आई. बाकी घरात कोणाला बिरडं जास्त आवडत नाही, जास्त म्हणण्यापेक्षा नाहीच.
हां, वहिनी आमची जास्त नॉनव्हेजला प्रिफर करते. दादाला बेसिकली चिकनच आवडतं, तो बकऱ्याचं मटण खात नाही.
आणि मच्छी
आणि पप्पांना वालाचं बिरडं बिलकुल नाही आवडत, ते तोंड वाईट करूनच खातात.
हम्म.
तर सगळ्यात आधी आपण यामध्ये घातलंय तेल.
तेल थोडं तापून देऊयात.
बाकी ऑफिस सुरू झाल्यावर मग काय प्लॅन?
ऑफिस सुरू झाल्यावर प्लॅन करायला टाइमच नसणार आहे.
बिचारी, जाऊ दे, होईल सगळं मॅनेज. सो श्वेता खूप टेन्स असते की ऑफिस सुरू झाल्यावरती या सगळ्या गोष्टी कशा हँडल करणार आहे, पण होप सो मी तुला तेवढी साथ देतोय.
हो, देतच आहात ना, त्यात काही वाद नाही आहे. तरी पण
देतच आहात ना, आवाज बारीक झाला.
असं काहीच नाही आहे. अगदी प्रेग्नन्सी, तुम्हाला ऐकायचं माझ्या तोंडून ते सांगा ना.
हा, बरेच दिवस ऐकलं नाही, ऐकू शकतेस तू.
हा, त्यांना खूप सवय आहे स्वतःचं कौतुक असं सतत एखाद्याच्या तोंडून किंवा स्पेशली माझ्या तोंडून ऐकून घ्यायची.
नाही तसं पण तेल गरम व्हायला वेळ आहे ना, म्हणून विचार.
हा, नाही तेल तापलंय तर नाही, पण पूर्ण प्रेग्नन्सीपासून डिलिव्हरी झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये सुद्धा तेच होते पूर्ण वेळ सोबत. आणि आत्ताही मी इथे जे काय खुडबुड मला करायला मिळते ती सगळे त्यांच्यामुळे, कारण का आमच्या ताई गेल्यावर, कामवाल्या ताई गेल्यावर तेच असतात, ते आणि मी आम्ही दोघेच असतो. त्यामुळे ते कोणीतरी एक राजवीरसोबत थांबावंच लागतं, नाहीतर तो खूप खूप रडारड करतो, त्याला सतत समोर डोळ्यासमोर कोणीतरी दिसावं लागतं. म्हणून मग ते तिथे बसून असतात, मी आत येते, मग आमचं असं चालू असतं त्याच्याजवळ बसणं कोणी ना कोणी. मग थोडं आता ऑफिसचं पण आहे टेन्शन की कसं मॅनेज होणार आहे काय, करणार आहे माहिती नाही, पण बघू होईल या होपवर आहे.
इथपर्यंत आलोय तर याच्या पुढेही होईल.
होईल.
स्वामींची कृपा आणि पावणादेवीचा आशीर्वाद आणि बाकी सगळे बघणाऱ्यांचं प्रेम.
येस, हो. आणि वर्क फ्रॉम होम जे आहे ते आता म्हणजे आमच्याही ऑफिसमध्ये चालू केलं आहे की वन्स इन अ वीक, आठवड्यातून एकदा तरी तुम्हाला यायलाच हवं. पण रिटर्निंग मदर्स आहेत, म्हणजे ज्यांची नुकतीच डिलिव्हरी आहेत किंवा ज्यांना बाळ होणार आहे त्यांच्यासाठी काही अपवाद आहेत. सो बघू काय होतंय ते, नाहीतर मग आहे वारी मुंबईत तो कोकण सतत.
चला, तेल तापले आणि थोडीशी मोहरी घातली, थोडंसं जिरं, कढीपत्त्याची एक सात आठ पानं आणि फोडणी अशी छान तडतडल्यावर
एक कांदा.
एक अख्खा बारीक चिरलेला कांदा. आता कांदा लालसर होईसर ढवळून घेऊया आणि मग पुढची प्रोसेस बघूया. तर हे कुठले वाल आहेत? कडवे वाल,
हो, कडवेवाल. इथे यांना कडवेवाल म्हणतात, पण आमच्याकडे यांना वालच म्हणतात किंवा काय ते पावटा.
पावटा.
येस,
ओके, मग हे असे मोड काढल्याशिवाय वालाचं ब्रेड.
हे माझ्या आजोबांनी केलेले वाल आहेत आमच्या शेतातले.
आणि मी तुम्हाला ह्या भात भात कापणीनंतर त्यांच्या शेतातले असे कडधान्य तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि ते मी स्वतः करायला, आम्ही स्वतः करायला जाणार आहोत. तर
आम्ही या मला मी माझं माहिती नाही,
पण मी तरी जाणार आहे, मी आजोबांना प्रॉमिस केलंय.
आमच्या गावी सुद्धा नेटवर्क नसतं त्यामुळे माहिती नाही. आता हे तर म्हणतायत जाणार आहेत. माझ्या आजोबांनी तयारी सुद्धा सुरू केली, कारण का भात कापणीच्या आधीच ते
काय काय कडधान्य बनतात तुमच्या गावी?
मूग, मटकी, चवळी, जाडी चवळी असते ती, आणि वाल, हरभरे पण होतात.
हम्म ओके, सो यांच्यातलं तुम्हाला काय काय जास्त प्रमाणात लागतं हेही कमेंट करून सांगा, तुम्ही काय जास्त वापरता.
हं.
आणि हे मोड यायला आपल्याला तीन दिवस गेलेत, बरोबर?
म्हणजे जर मला गुरुवारी करायचं असेल बिरडं तर मग मी मंगळवारी सकाळी वाल भिजत घालते, थोड्याशा कोमट पाण्यात स्वच्छ धुवून घेते आणि मग भिजत घातल्यानंतर एक आठ ते दहा तास तरी त्यांना भिजू द्यायचं. म्हणजे भिजल्यावर आपल्याला कळतं की ते छान फुगलेत की नाही फुगलेत. नसतील फुगले तर अजून एखाद दोन तास भिजू द्यायचे आणि नंतर मग त्यातलं पाणी पूर्ण काढून चाळणीत किंवा तुमच्याकडे जर एखादा सुती कपडा असेल तर त्याच्यात ते मोड यायला ठेवून द्यायचं. मग एक आता मी आज हे दुपारी सोल सोललेत वाल, त्यामुळे असं छान मोड पण येतात आणि ते टेस्टी पण लागतात.
ओके, आता आपण काय करणार आहोत?
आता यात आपण सगळ्यात आधी आपला घरचा मसाला घालून घेणार आहोत. हा कांदा करपलेला नाहीये, मी तेल कमी वापरते त्यामुळे ते
तसं दिसतोय तो भाजल्यामुळे.
दिसतंय, येस, भाजल्यामुळे. हा आपला घरचा सुरेखा मसाले.
तर मसाला छान असा परतवून घ्यायचा आहे, मसाला चिटकू नये म्हणून. हे इथे थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि पाण्यावर तेलात न शिजवता मसाला पाण्यात थोडासा शिजवून घ्यायचा.
जर जास्त तेल वापरलं तर तेलातच तो छान परतला जातो, पण आम्ही सध्या तेल कमी खातोय.
हं. आम्ही
हो, माझ्यासोबतच तुमचंही जेवण बनतं ना.
मी बाहेर खातो हा का?
तरी पण घरातलं जे आहे ते
ओके, आता मसाल्यात वाल सगळे परतून घ्यायचे. आता तुम्ही म्हणत असाल इतके दोघे खाणारे आणि इतके वाल काय करतायत तो कढईत, तर आमची आई सुद्धा या गुरुवारच्या वाट्यात असते. <laughs> सो थोड्याच वेळात आई पण येईल आणि मग आम्ही कदाचित एकत्र येऊ किंवा मग ते वालाचं बिरडं घेऊन राजवीरला भेटून मग जातील सुद्धा. पण रोज एक राऊंड असतो आई पप्पांचा किंवा मी स्वतः वरती जातो. असं चाललं तर आहे, बघूया आता. आता कोंबड्यांमुळे अडकले, तेव्हा मांजरांमुळे अडकलेली. तो मग गाणी गातो तिकडे.
<laughs> काहीतरी केलंय त्याने.
आता असे ढवळून घ्यायचे आणि मग काय करायचं स्वतः
ह्यात आपण मग वाटण घालूयात आपलं.
आपलं मालवणी भाजकं वाटण.
येस, ओलं खोबरं, सुकं खोबरं, कांदा, लसूण आणि जर तुम्हाला खडा मसाला काही घालायचा असेल तर लाईक
तुमच्याकडे वापरतात असं वाटण?
हो, पण आमच्याकडे आम्ही तरी आठवडाभर असं बनवून ठेवतो, सुकं वाटण वाटून ठेवतो.
हम्म. अच्छा.
जेवणात वाटण असतंच, खोबरंही खूप असतं आमच्याकडे.
हम्म हम्म ओके.
मला आधीपासून अजिबात वाटणाचं जेवण आवडायचं नाही, मला जास्त दाण्याचं कुटातलं जेवण आवडायचं.
हम्म हम्म.
पण शेवटी यावं लागलं मला कोकणात, मग काय खा आता खोबरं.
तुझ्या पप्पांना आमच्याकडचं जेवण खूप आवडायचं ना?
कधी जेवले हो इतक्या वेळात?
तरी मालवणी लोकांचा गो,
नाही, असं काही नाही आहे,
म्हणजे तुला क्रेडिट द्यायचंच नाही. हा ठरवलं.
असं काही नाही. मला सुद्धा आपल्याकडचं जेवण आवडतं आणि मी इथे आल्यापासून तर सगळं आपल्याच पद्धतीचं खायला लागले. मम्मीकडचं मी नाहीच ऑलमोस्ट जेवण, पण मला रोज गोडी डाळ लागायची, म्हणजे आमच्याकडे रोज गोडी डाळच असायची. मला आमटीसुद्धा नाही आवडायची, जे मी इथे येऊन सगळं सगळं उलट झालं सगळं.
बिचारी.
हम्म.
मग तुला काही असं वाईट वाटतंय का?
तुम्हा मुलांचं बरं असतं हो, जसंच्या तसं असतं तुमचं सगळं.
म्हणजे मी तुझ्यासाठी बदललोच नाही असं म्हणायचंय तुला?
नाहीच. खाण्यात काय बदललं सांगा जरा.
खाण्यात काय बदललं? मी रो- मी एक्सक्यूज मी, मी आठवड्याचे पाच वार नॉनव्हेज खायचो, आता मी दोनच वार खातोय सध्या, विदाऊट एनी कंप्लेंट.
काहीच नाही का? काहीच नाही.
हे तू डिनाय नाही करू शकत.
माझं काय दोन दोन वारांचा काय आहे विषय, उगाच काही
अं, मोठी बघा श्वेता, कॅमेऱ्यावर भांडणं होतील.
होऊ देत ना.
लॉली कशी करते?
ओके सर, आता वाटण घालून झालेलं आहे. वाटण ढवळून घ्यायचं.
आता हे आपण हो थोडं घालायचं ना, शिजायला हवेत ना, भाजीत पण घालायचं आणि मग ह्याच्यावर झाकण ठेवून पाणी घालायचं.
भाजीत थोडंसं पाणी घालू शकतो का आपण? ओके. आणि झाकण ठेवून झाकणावर पण पाणी घालायचं. अजून तू कुठला मसाला ऍड करते ह्या भाजीत?
हा मी चिकन मसाला सुद्धा घालते, त्याने पण छान चव येते.
ओके.
सो तो पण मी आता घालणार आहे. मीठ घालून झालंय आपलं,
बरं.
ठीक आहे. आणि भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो, थोडासा म्हणजे लागतात चांगले पंधरा वीस मिनिटं तरी लागतात मंद आचेवर. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल, घाईत असाल तर कुकरमध्ये हां तीन शिट्ट्या द्यायच्या.
कुकरात फोडणी द्यायची आणि तीन शिट्या काढायच्या.
जास्त दिलं तर त्यांचं पूर्ण ते मेण होऊन जातं, त्यामुळे शक्यतो अवॉइड करायचं जास्त शिट्ट्या.
तीनच शिट्या. ओके,
आणि बटाटा पण तुम्ही घालू शकता जर कमी असेल तर, पण आमच्याकडे ऑलरेडी एवढं बिरडं होतं त्यामुळे मी बटाटा यात नाही घालत आहे.
चलो चालेल. चल आता फायनल झालं की दाखवूया. Thank you.
Okay, welcome. जा त्याला बघा जा.
भांडण भांडण कंटिन्यू होणार, लक्षात ठेव.
हां नंतर करूयात.
तर आमच्या बुब्बाचे आजी आजोबा आले. ते बघ आई बाबा आले बघ, आई बाबा.
आले आत्ता आले कोण वाकून बघतोय
ए बाबा, ए बाबा, कशी बोलाय करतो माझ्या बाबा, अशा असणार. अ तू माझ्या, तू माझ्या, तू माझ्या आले ओले माझ्या सोना ग.
आई?
चल घरात. मी विचारला वालाचे बिरड कुठून आलं तर बोलते माझ्या घरून आलं बोलते.
आई घरूनच आला की नाही माझ्या? हो बोला.
हो,
हा तिच्या घरातून.
तिच्या घरून आल्या माझ्या मुलगा. खरंय, खरंच
हा तू नाही शिकवला,
ती बनवते छान माझ्यापेक्षा.
पण आईने या वाईट तोंड करून सांगलं नाही सर नको, नंतर आई बघेल तेव्हा बोलणार.
नाही, त्यांना आवडतं माझ्या हातचं बिरडं, मोदक आवडतात.
आवडतं आवडतं, छान करते.
मोदकावरून आठवलं, आपण आजच्या व्हिडिओतच मोदक पिठाची ऑर्डर घ्यायला सुरुवात करूया. हम्म? आई पुरणपोळ्या करायच्या आहेत कधीपासून?
कशाला मगाशी आपण
तू कधी येणार जाऊन? किती तारखेला येणार?
त्या म्हणतील आधी जाऊ तर दे,
अं, बघू अजून <laughs> अजून गेलीच नाही.
मेकॅनिक बघ, मेकॅनिक कितना टाइम जाएगा?
टाइम लगेगा.
टाइम लगेगा. तर मंडळी अवघ्या पंधरा वीस मिनिटांनंतर रेडी झाले हे वालाचे बिरडं. फक्त आता हे पाणी आटून द्यायचं आणि एकदमच सुकी नाही करायची किंवा एकदमच ग्रेव्ही नाही करायची. ग्रेव्ही आवडत असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण मला ही थोडीशी घट्टच आवडते, म्हणजे भातात मुरगळून खायला मजा येते.
दाखवतो फायनल पण. अगं बालाचं वेगळं
तुमच्यातले किती जणांना वालाचं बिरडं आवडतं ना तेही मला सांगा. आणि श्वेताने ही रेसिपी रेसिपी म्हणतोय रेसिपी कशी करून दाखवली तेही कळवा.
तर मंडळी, असा होता हा संपूर्ण व्हिडिओ ज्यामध्ये आपण कोकणातली नागपंचमी बघितली. त्यानंतर आमचा गणपतीचा पाट द्यायला गेलेलो, गणपती बाप्पांच्या मूर्त्या बघितल्या. अजून काय सांगू, मांडावर जाऊन स्वच्छता केली, साफसफाई केली, गणप गणपती म्हणतोय, अं, नागोबाचे पूजन केले, मग खिरीचा नैवेद्य केला. त्यानंतर घरी आलो, आईच्या हातची वाटाण्याची भाजी छान खाल्ली. मग अं, घरी येऊन, इथल्या घरी येऊन त्यानंतर अं, सगळे पॅकिंग, ज्यांची ज्यांची ऑर्डर होती त्यांचा माल भरलाय सगळा, काजू वगैरे आलेत. आणि अ, श्वेताचं मोदक पीठ भले पुढच्या आठवड्यात बनणार असेल, प्री ऑर्डर घेणं आम्ही आजपासून सुरू करतोय. जर कोणाला ह्या सगळ्या म्हणजे मसाला तर आहेच, अजून किती हार्डली पंधरा वीस किलो उरला असेल, तुम्हाला हवा असेल तर नक्की सांगा, पण तेवढाच आहे, बाकीच्यांना मिळेल नाही मिळेल माहीत नाही. जे पहिले मा मेसेज करतील त्यांना देऊन टाकेन. बाकी वडेपीठ, कुळीतपीठ, घावणेपीठ, मोदक पीठ, पोहे, उकडा तांदूळ आणि काजू हे तुम्हाला बारामाही मिळणार आहेत. सो ह्या गोष्टी हव्या असतील तर double seven three eight double zero double two six zero हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, मी स्वतः हँडल करतो, तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि राजवीरच्या बड्डेला जशा खूप खूप शुभेच्छा दिल्यात, तशाच राजवीरच्या बड्डे निमित्त एवढ्या ऑर्डर आल्या, म्हणजे तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर ह्या ऑर्डर जास्त अ, वेगाने वाढल्यात. अजून बऱ्याच ऑर्डर आहेत, पण या आधीच्या ऑर्डर होत्या म्हणून बाकीचा माल रेडी नाही केला. आधी यांचाच माल म्हटलं उद्याच्या उद्याच्या व्हिडिओ दाखवेनच जाताना. संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला आणि खास करून श्वेताच्या आजची रेसिपी आणि पुन्हा एकदा राजवीरला व्हिडिओ बघून कसं वाटलं हेही सांगा. कदाचित रोज राजवीरला व्हिडिओ दाखवता येणार नाही, पण कधीतरी असंच इच्छा झाली किंवा भरपूर मेसेज आले तर मी नक्की दाखवेन. बाकी भेटू उद्याच्या भागात. चॅनलवर नवीन असेल तर काय कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.